Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नवे चेहरे येणार आहेत. जुन्याऐवजी आता नव्या चेहऱ्यांना संधी देणार असल्याचा निर्णय पवार गटानं घेतलाय. बैठकीला Sharad Pawar, शशिकांत शिंदे, Jayant Patil आणि Supriya Sule उपस्थित होत्या. आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. जुन्याऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी देणार असं पवार गटानं म्हटलंय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रुपाली, अतिशय महत्त्वाची अपडेट पवार गटाकडून समोर येते आहे. नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत, काय अधिक माहिती मिळते आहे?
नुकतीच पक्षाच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख स्वतः Sharad Pawar आणि यांच्यासोबत सगळेच आमदार, खासदार, प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या नियुक्त्या सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. विविध पदांवरती या नियुक्त्या झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा निर्णय खरं तर आजच्या बैठकीत झालेला आहे. मागचे जे जुने चेहरे आहेत त्यांना पुन्हा संधी न देता नवीन नेतृत्व तयार करण्याचा, नवीन नेतृत्व घडवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून
नक्कीच धन्यवाद रुपाली, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.